आज आपण महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी काढलेला जो परिपत्रक आहे, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था पुणे यांनी काढलेला जो परिपत्रक आहे, दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीसला निर्गमन झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असा आहे, राज्यातील सर्व शाळांमध्ये दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सूर्यनमस्कार उपक्रम राबवण्याबाबत. म्हणजे बघा, चार फेब्रुवारीला मंगळवार येतो, त्या दिवशी आपल्याला सूर्यनमस्कार प्रत्येक शाळेमध्ये सूर्यनमस्कार हा उपक्रम आपल्याला राबवायचा आहे. पाहूया या ठिकाणी. उपरोक्त विषयानुसार दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रथ सप्तमीच्या दिनी जागतिक सूर्यनमस्कार दिन संपन्न होत आहे. बघा, या दिवशी रथ सप्तमीच्या दिनी जागतिक सूर्यनमस्कार दिन संपन्न होत आहे. या निमित्ताने सर्व विद्यार्थी व शिक्षक यांनी नियमित सूर्यनमस्कारद्वारे आरोग्य जतन करण्याचा संकल्प करणे अपेक्षित आहे. तदनुषंगाने सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमाच्या शाळा, अध्यापक विद्यालय यांचे स्तरावर दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सूर्यनमस्कार प्रात्यक्षिकाचे आयोजन करण्यात यावे. म्हणजे प्रत्येक शाळेमध्ये सूर्यनमस्काराचे प्रात्यक्षिक आयोजन करण्यात यावे. यासाठी परिसरातील सामाजिक संघटना, योग शिक्षक यांचे सहकार्य घेण्यात यावे. जास्तीत जास्त शिक्षक व विद्यार्थी यांनी सूर्यनमस्कार घालावे यासाठी प्रसार व प्रचार करण्यात यावा. अशा सर्व सूचना आपल्या सर्व आपल्या अधीनस्थ सर्व क्षेत्रीय अधिकारी यांच्यामार्फत सर्व शाळा, शिक्षक, विद्यार्थी यांच्यापर्यंत निर्गमित कराव्यात. यासाठी गट शिक्षण अधिकारी, विस्तार अधिकारी, सहाय्यक प्रशासन प्रशासकीय अधिकारी, केंद्रप्रमुख, पर्यवेक्षक, मुख्याध्यापक यांनी सदर उपक्रमात सहभागी होणाऱ्या शाळा, विद्यार्थी संख्या या संदर्भात अहवाल, छायाचित्र म्हणजे फोटो, त्या दिवशी काढलेले फोटो आपल्या स्तरावर संकलित करून ही जी ईमेल I D दिलेली या ईमेल I डीवर सादर करावा. या ठिकाणी साहेबांची सही आहे. अशा प्रकारे हा जी आर निर्गमित झालेला आहे, जेणेकरून चार फेब्रुवारीला सूर्यनमस्कार उपक्रम प्रत्येक शाळेमध्ये राबवायचा आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.